जरी गोड त्याच्यामध्ये घातलं बरं का, बाळू मामा रचिला पाया. खऱ्या अर्थानं त्याच्या जीवनातला जर पाया कुणी रचला असेल तर बाळू मामाने रचला. विसंगती संसारामध्ये होत असते, पण संगती महत्वाची चांगली आहे. ज्याच्या जीवनात संगत चांगली आली, ज्याच्या जीवनात पंगत चांगली आली, त्याच्या जीवनाचा उद्धार निश्चित स्वरूपाने होत असतो. पण आता सध्याची परिस्थिती पाहता गेलं तर माणसाची संगतही चुकीची आहे आणि पंगतही चुकीची आहे. का पंगत चुकीची आहे, का संगत चुकीची आहे? खऱ्या अर्थानं माणूस म्हणतो आम्ही त्याच्याबरोबर राहतो पण त्याच्यासारखं नाही. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुम्ही तुमच्या लेकराला सांगत असाल, मुलाला सांगत असाल, ए बाळ्या अमक्या अमक्याच्या संगतीत राहू नको. तो म्हणतो आई तुझा माझ्यावर विश्वास आहे का ना, बाबा तुमचा माझ्यावर विश्वास आहे का नाही? तो सांगतो, वडील म्हणतात तुझ्यावर विश्वास आहे, तुझ्यावर विश्वास आहे, पण तू ज्याच्या संगतीत आहे त्याच्या विश्वास नाही. अहो बाबा तुमचा विश्वास माझ्यावरती आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी कधी बिघडणार नाही. दुसऱ्या दिवशी तो उठतो, उठल्यानंतर आंघोळ करतो आणि आंघोळ करून आल्यानंतर पॅन्ट घालण्याकरता जवळ येतो. बाबा जातात, चुलीतला कोळसा उचलतात आणि त्याच्या पॅन्टीच्या खिशात ठेवतात. तो विचारतो, बाबा हे कशा करता? त्यांनी सांगितलं काळजी करू नको, असू दे तुझ्या खिशात. अहो पण बाबा काय गरज आहे? असू दे, राहू दे, तुला काय त्याचा त्रास आहे का? नाही काय त्रास. त्रास नाही म्हणल्यानंतर त्यानं पॅन्ट घातली, निघून गेला. दिवसभर काय त्याचा काम धंदा असेल तो आटपला. माघारी आला संध्याकाळी घरी आणि माघारी आल्यानंतर दारात बाप उभा होता. त्या बापानं विचारलं, बाळा आज दिवसभर कुठं कुठं फिरला? त्याने सांगितलं सगळं फिरून आलो. हो, आज तुझ्या खिशात कोळसा टाकला होता, लक्षात आहे का? हो लक्षात आहे. बरं हात बघू बरं तुझा, हात बघू बरं. बरं म्हणल्याबरोबर त्यानं हात पुढं केला, त्याचा हात काळा झाला होता. बापानं सांगितलं, अरे येड्या, तुला कळलं का हात कधी काळा झाला? हो बाबा, माझ्या लक्षातच नाही, खिशात कोळसा हे मला माहिती आहे, पण तरी माझा हात कसा काळा झाला? बाबा म्हणले संगतीचा परिणाम असाच आहे, संगत कधी बिघडवील सांगता येत नाही. हो, हिरा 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 माहित आहे का? हो हिऱ्यानो, हिरा माहित आहे का? कसला आहे का कोणाकडे एखादा? असला तर द्या त्यातला अर्धा मला. हिरा फुटत नाही, हिरा ठेविता ऐरणी. हो, हिरा कसाच फुटत नाही, पण तो जर ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला,
कुसंगे नाही साधू संग कुसंगे नाही साधू संग कुसंगे नाही साधू संग कुसंगे नाही.
महाराजांनी सांगितलं, ढेकणाच्या संगतीत हिरा गेला ना, तो हिरा आयरन ठेवावा आणि वरनं घनानं घाव घालावा. घनानं घाव घातल्यानंतर एक तर तो घनात शिरल, नाहीतर आयरन शिरल, एवढा कठीण हिरा असतो. आणि तो जर ढेकणाच्या संगतीत आला तर त्याला चुरा होतो. ही संगत महत्वाची आहे आपल्या जीवनामध्ये. आपण कुणाच्या संगतीत आहे, आपण आज ज्यांच्या संगतीत बसलोय ना, तो आपल्या जन्म उद्धाराचं साधन आहे. आपला इथं जीवनाचा उद्धार होऊ शकतो, म्हणून ही संगत आहे, म्हणून हे कीर्तन आहे आणि म्हणून इथली पंगत आहे. विठ्ठल. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य होईल, ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यावेळेस इथं मंदिरात या, मंदिराची झाडलोट करा, मंदिराच्या आजूबाजूची साफसफाई ठेवा. आता त्यांनी वास्तू उभी केली आणि वास्तू सांभाळण्याचं आपलं सगळ्याचं काम आहे. कारण की संतांनी संसाराच्या नावे घालवणी या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. विठ्ठल. त्याने आपल्या जीवनामध्ये आपल्या संसाराकरता, आपल्या जीवनाकरता कोणत्याही प्रकारचं काय न करता जगाचा संसार सुखाचा व्हावा, जग सुखाचं व्हावं म्हणून त्यांनी आपल्या या शरीराची लाही लाही केली, नवे नवे देह कष्ट दिला. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारा, या जगाच्या कल्याणाकरता आपला देह कष्टवितात नाही का, एवढं सामर्थ्य संतांचं आहे. हो, म्हणून ती इथली सेवा करणं गरजेचं आहे, इथली संगत मिळणं गरजेचं आहे आणि त्याबरोबर इथली पंगत मिळणं आपल्या जीवनात गरजेचं आहे. आता आरती झाल्यानंतर महाप्रसाद आहे, म्हणजे त्याला पंगत म्हणावं. अगोदर कीर्तनाची सत्संग आहे, संगत आहे, त्याबरोबर आरती आहे. नियमानं आरतीनं, नियमानं आता मंदिर झाल्यापासून नियमानं रोज सकाळ संध्याकाळ आरतीला येणाऱ्यांचा हात वर करावा. नियमानं, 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 नित्य नियमानं एकही दिवस मूर्ती बसल्यापासून आरती चुकली नाही पाहिजे. हो, धन्यवाद तुमच्या दोघाला आणि ताई तुम्हाला. बाकीच्यांनी प्रसाद घेतल्यावर परत आनंदानं घरी जा.
आणि याच्याकरता टाळ्या नव्हत्या. या इकडून या आणि इथं बसा. विठ्ठल. बहुतेक सरपंच पुढचे जे कीर्तन आहे तुम्हाला पठांगालाच घ्यावं लागेल बहुतेक. निश्चित श्रीपणा पहिल्याच कीर्तनाला एवढी गर्दी. आणि मायबाप तुम्हाला सांगू का, हा ओघ कायमस्वरूपी राहिला पाहिजे. हा ओघ कायमस्वरूपी राहिला पाहिजे. आमची दर आमुष्याला बाळूमामाच्या मंदिरावर कीर्तन सेवा असते, दर आमुष्याला भंडारा असतो, आरती असते.